श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 486. महाजनांची भेट. उपाध्याने विष्णू भटाला निघताना सांगितले, तुम्ही जाऊन महाजनांना सर्वज्ञ आलेले आहेत असे कळवा. मग विष्णू भट लगबगीने बडे गावाला गेले. तेव्हा महाजन महालक्ष्मीच्या देवळात बसले होते. विष्णू भटाने सांगितले, अहो काय बसले आहात, उठा उठा, सर्वज्ञ आले आहेत. त्यांनी विचारले, कोठे आहेत? विष्णू भटाने सांगितले, विज्ञानेश्वराच्या निंबाखाली बसले आहेत. मग ते तसेच उठले, आपापल्या घरी गेले. त्यांच्याजवळ जे होते ते त्यांनी भेटीसाठी घेतले. गावात घरोघरी सडा समार्जन करविले, रांगोळ्या भरविल्या, घरोघरी गुढ्या उभारल्या, वेशीच्या दरवाज्यात तोरण बांधले, असे नगर शृंगारले. नंतर सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांचे दर्शन झाले. त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना दंडोते घातले, श्रीचरणा लागले. सर्व ज्यांच्याजवळ जे होते ते त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना भेट म्हणून दिले आणि त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विनंती केली, जी जी बडे गावाला चला, तेथे सत्यादेवीचे देऊळ आहे, चांगली गुंफा आहे, तेथे आपण यावे जी. मग सर्वज्ञांनी उपाध्यांकडे पाहिले. सर्वज्ञांनी म्हटले, काय भटिका? उपाध्याने सांगितले, हो जी, आपण तेथे जाऊया. मग सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.